नमस्कार मित्रांनो, श्री समर्थ गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओ जर पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन ते पाहून घ्या. आजचा आपला विषय आहे की आमच्या शेडवरील शेळ्यांचा दिवसभराचा नियोजन. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आमच्या शेळीच्या शेडमधील नियोजन हे सकाळी 6 पासून सुरू होतं. 6 ते 7 या एका तासामध्ये आमच्या शेड स्वच्छता केली जाते, झाडलोट केला जाते. सगळ्या शेळ्या आणि करडांचं पायामधील जे घाण असते ते सगळं झाडून काढलं जातं. 7 नंतर 7 ते 8 या वेळेमध्ये लहान करडांना शेळीच्या दूध पाजून घेतलं जातं. 8 नंतरनं शेळीचं दूध पाजून घेऊन 8ला आमच्या शेळ्या शेतामध्ये चरायला सोडली जातं. 8 ते 11 या वेळेमध्ये शेळ्या शेतामध्ये चरायला जातात. त्यामध्ये फक्त शेळ्या चरायला जातात. जे करडं असतात ते घरामध्येच असतात, शेडमध्येच असतात. ब्रीडरचं बोकडसुद्धा शेडवरच असतं, फक्त शेळ्या हे चरायला जातात. त्याचबरोबर सकाळी 8 ते 11 आणि संध्याकाळी 4 ते 6:30 या वेळेमध्ये शेळ्या शेतामध्ये चरून येतात. शेळ्या शेतामधून चरून आल्यानंतरनं जर शेळ्यांना पोटभर चारा मिळाला नाही तर आम्ही आमच्या शेडवर त्या शेळ्यांना तुरीचा भुसा असेल, हरभऱ्याचा भुसा असेल किंवा ज्वारीचा भुसा असेल ते घालतोय, जेणेकरून शेळीचा पोटभर चारा मिळेल. आणि ज्या शेळ्या व्यालेल्या असतात त्या शेळ्यांच्या करडांना पोटभर जर दूध मिळालं तर ते करडांचं चांगलं संगोपन होतं. चांगलं पोषण झाल्याने ते शेळ्या ते करडं लवकर वाढवतं आणि लवकर विक्रीला येतात आणि पैसेही जास्त मिळतात. म्हणून करडांचा लवकर वाढ होण्यासाठी शेळीचा दूध जास्त असणं अतिशय आवश्यक असतं. म्हणून आम्ही आमच्या शेळ्यांचा दूध वाढण्यासाठी त्या ज्या शेळ्या व्यालेल्या असतात त्या शेळ्यांना व्याल्यानंतर जवळपास 2 महिन्यापर्यंत मका चारतोय, जेणेकरून मका चारल्याने त्या शेळ्यांचा दूध वाढ होते. त्याचबरोबर ज्या शेळ्या गाभण असतात, 4 महिने कंप्लीट झालेले असतात, 5वा महिना लागले असतं, त्या शेळ्यांनासुद्धा आम्ही मका चारतो, जेणेकरून मका चारल्यानं त्या शेळीचं चांगलं पोषण होऊन शेळीच्या पोटामध्ये असलेल्या करडाचंसुद्धा चांगलं पोषण होतं. जर त्या करडाचं चांगलं पोषण झालं तर ज्यावेळेस ते करडू जन्माला येतं ते मोठं जन्माला येतं, त्यामुळं त्या करडाचा झपाट्याने वाढ व्हायला मदत होत आहे. त्याचबरोबर आमच्या शेडवरील शेळ्या शेतामध्ये चरायला जरी सोडत असलो तरीही आम्ही कुठेही बाहेर त्या शेळ्यांना पाणी पाजत नाही किंवा पिऊ देत नाही. कारण जर त्या शेळ्या इकडून तिकडून पाणी पिल्या तर त्या शेळ्यांना आजारी होण्याचे दाट शक्यता असते, आजारी पडण्याची शक्यता असते. म्हणून आम्ही आमच्या शेडवरच शुद्ध स्वच्छ पाणी आणि वेळेवर प्यायला देतोय, जेणेकरून वेळेवर आणि शुद्ध स्वच्छ पाणी प्यायला मिळालं आणि पोटभर चारा मिळालं तर जवळपास 99.99% त्या शेळीला आजार येण्याची शक्यता नसते. जर शेळी आजारी पडली नाही तर त्या शेळीचा मोठ्या प्रमाणात नफा होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर शेळ्या सकाळी 8 वाजता चरायला गेल्यानंतरनं शेडवर असलेल्या करडांचा व्यवस्थापन कसा केलं जातं ते पाहूया. तर मित्रांनो, आमच्या शेडवर करडांसाठी जवळपास 5 कप्पे आहेत. त्यामध्ये 1 नंबरच्या कप्प्यामध्ये जन्मल्यापासून ते 1 महिन्यापर्यंतच्या जे करडं असतात ते असतात. 1 महिन्यापुढील आणि 3 महिन्यापर्यंतचे जे करडं असतात ते दुसऱ्या कप्प्यामध्ये असतात. 3 महिन्यामध्ये पुढील 5 ते 6 महिन्यापर्यंतचे जे पाटी असतात ते तिसऱ्या कप्प्यामध्ये असतात आणि 3 महिन्यापुढील आणि 5 ते 6 महिन्याचे जे बोकड असतात ते चौथ्या कप्प्यामध्ये असतात आणि 5 ते 6 महिन्याच्या पुढील 8 ते 9 महिन्यापर्यंतचे जे बोकड असतात ते पाचव्या कप्प्यामध्ये असतात. अशा प्रकारे आमच्या शेडवर करडांसाठी 5 कप्पे आहेत. पहिल्या नंबरच्या कप्प्यामधील करडांना सकाळी संध्याकाळी वेळेवर दूध पाजून घेतलं जातं आणि जास्त काही चारा खात नसल्यामुळे थोडासा ओला चारा, त्यामध्ये दसत घास असेल, मेथी घास असेल, ते बांधून घेतलं जातं, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात. आणि 2 नंबरच्या कप्प्यामधील करडांनासुद्धा सकाळ संध्याकाळी शेळीचं दूध पाजून घेतल्यानंतरनं अनुक्रमे 2, 3 आणि 4, 5 या कप्प्यामधील करडांना सकाळी 8 वाजता कोरडा चारा दिला जातो. त्यामध्ये तुरीचा भुसा असेल, हरभऱ्याचा भुसा असेल किंवा ज्वारीचा भुसा असेल, त्याचबरोबर शेंगाचा पाला, भुईमुगाचा शेंगाचा पाला असेल किंवा कांद्याचा पाला असेल. अशा पद्धतीने आमच्या शेडवर 5 प्रकारच्या कोरडा चाऱ्याचा समावेश केला जातो. सकाळी 8 वाजता कोरडा चारा दिल्यानंतर 9 वाजता पाणी पाजून पुन्हा कोरडा चाराच दिला जातो आणि 10 वाजता ओला चारा बांधला जातो. ओल्या चाऱ्यामध्ये दसत घास, मेथी घास, हादगा, त्याचबरोबर झाडपाला जसे की सुबाबळ, बोरीचा पाला किंवा बाबळीचा पाला दिला जातो. दुपारी 11 ते 4 या वेळेमध्ये काही केलं जात नाही, म्हणजे शेळी व करडं शेडवर रवत करत असतात. 4 वाजता शेळ्या शेतामध्ये चरायला गेल्यानंतरनं करडांना पुन्हा ओला चारा बांधून घेतला जातं. ते 6पर्यंत खातात. 6:30-7 वाजता पुन्हा शेळ्या घरी आल्यानंतरनं शेळ्यांचा लहान करडांना शेळ्यांचं दूध पाजून घेतलं जातं. 7 वाजता करडांना व कोरडा चारा दिला जातो आणि 8 वाजता सगळ्या करडांना मका खायला घातलं जातं.
संध्याकाळी 8:30 वाजता सगळ्या करडांना पाणी पाजून ओला चारा बांधून घेतला जातो. अशा पद्धतीचे आमच्या शेडवरील सकाळपासूनच्या संध्याकाळपर्यंतचा पूर्ण नियोजन असतोय. आमच्या शेडवरील शेळ्यांचा व करडांचा नियोजन आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.